नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या हा घटक अभ्यासणार आहोत. सुरुवातीला आपण सर्व कसोट्या घेणार आहोत आणि त्यानंतर आपण परीक्षेमध्ये पडलेले प्रश्न घेणार आहोत. पहा, दोनची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. पहा, आपण एखादी जर संख्या घेतली समजा दोनशे शहाऐंशी, तर या संख्येच्या एकक स्थानी काय आहे तर सहा हा अंक आहे. त्यामुळे या दोनशे शहाऐंशी या पूर्ण संख्येला दोनने निशेष भाग जाणार आहे. समजा आपण एखादी संख्या अजून एक घेऊया, एकोणतीस हजार तीनशे वीस. एकक स्थानी काय आलेलं आहे, शून्य आलेलं आहे. त्यामुळे एकोणतीस हजार तीनशे वीसला सुद्धा दोनने भाग जाणार आहे. कितीही मोठी संख्या घ्या, त्या संख्येच्या एकक स्थानी मात्र शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, म्हणजे त्या संख्येची निमपट होते. समजा आपण अठ्ठावीस ही संख्या घेतली तर पहा, ह्याला जर दोनने भाग दिला आपण दोनने भाग दिला तर बे एक बे आणि बे चोक आठ, म्हणजे दिलेल्या संख्येची निमपट होणे म्हणजेच दोनची कसोटी होय. तर पाहूयात तीनची कसोटी काय असते. तीनची कसोटी, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. समजा आपण एखादं उदाहरण घेतलं पाच हजार चारशे बेचाळीस, एक संख्या घेऊयात आपण पाच हजार चारशे बेचाळीस. आता या संख्येला तीनने भाग जातो का, तर हे आपण कशावरून ठरवतो, तर अंकांची बेरीज करायची. पाच अधिक चार अधिक चार अधिक दोन, अंकांची बेरीज पहा, पाच अधिक चार नऊ, नऊ अधिक चार तेरा, तेरा अधिक दोन पंधरा. किती आली अंकांची बेरीज, पंधरा. आणि पंधराला तीनने निशेष भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला पाच हजार चारशे बेचाळीसला तीनने भाग जाणार आहे. अजून एक संख्या घेऊयात आपण, सात हजार तीनशे छप्पन्न, सात हजार तीनशे छप्पन्न, सात हजार तीनशे छप्पन्न. तर या संख्येतील अंकांची बेरीज करून बघूयात. सात अधिक तीन अधिक पाच अधिक सहा किती ते बेरीज पहा, सात आणि तीन दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस तीनच्या पाड्यामधील संख्या आहे, त्यामुळे सात हजार तीनशे छप्पनला सुद्धा तीनने निशेष भाग जाणार आहे. ह्या कसोट्या तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. जर कसोट्या पाठ असतील तर कसोट्यावरील एकही प्रश्न तुमचा परीक्षेमध्ये चुकणार नाही. पाहूयात पुढील कसोटी.
चारची कसोटी पहा. दिलेल्या संख्येच्या एकक व दशक अंक मिळून बनणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने पूर्ण भाग जातो. तर आता पहा, आपण एखादी संख्या घेऊयात म्हणजे तुम्हाला ही कसोटी समजेल. दोन हजार पाचशे चोवीस, दोन हजार पाचशे चोवीस. आता इथे जर बघितलं शेवटचे दोन अंक मिळून म्हणजे शेवटचे दोन अंक मिळून दोन अंक मिळून कोणती संख्या तयार होते? चोवीस ही संख्या तयार होते. ठीक आहे, तर त्या संख्येला पूर्ण चो चारने भाग जाणार आहे. आता चोवीस ही संख्या पहा चारच्या पटीमध्ये आहे, त्यामुळे दोन हजार पाचशे चोवीसला चारने भाग जाईल. पहा आपण भाग देऊयात ह्या संख्येला. चार सक चोवीस, पुन्हा एक उरला, चार त्रिक बारा आणि चार एक चार. म्हणजे शेवटी जर तुम्हाला एकक व दशक अंक मिळून बनणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला, लक्षात ठेवा, त्या पूर्ण संख्येला चारने भाग जाईल. अजून एक, समजा मी एखादी संख्या घेतली बाराशे. आता पहा एकक व दशक स्थानी मिळून किती संख्या आपल्याला सापडते? संख्या मिळत नाही, फक्त दोन शून्य मिळतात. जरी दोन शून्य असतील ना तरी लक्षात ठेवायचं आहे की चारने भाग जातो. ठीक आहे, समजा आपण एखादी संख्या घेऊया अजून एक अठराशे, एक हजार आठशे. मग याला जाणार का चारने भाग? जाणार. या संख्येला चारने भाग जाणार, कारण शेवटी काय आहेत? दोन शून्य आहेत. जर शेवटी दोन शून्य असतील किंवा चारच्या पटीत संख्या असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. पाहूयात पाचची कसोटी. पाचची कसोटी पहा. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. समजा एखादी आपण संख्या घेऊयात पाच हजार आठशे पंच्याहत्तर. तर पहा या संख्येच्या एकक स्थानी काय आलेलं आहे? पाच हा अंक आलेला आहे, त्यामुळे पाच हजार आठशे पंच्याहत्तरला पाचने पूर्ण भाग जाईल. त्याच पद्धतीने सहा हजार आठशे सत्तर एकक स्थानी काय आलेलं आहे? शून्य हा अंक आलेला आहे, त्यामुळे याला सुद्धा काय होणार आहे? पाचने निशेष भाग जाणार आहे. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीनुसार दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, त्याच पद्धतीने पाचची कसोटीसुद्धा खूप सोपी आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी ही कसोटी पाठ असणं आवश्यक आहे. पाचची कसोटी आणि दहाची कसोटी ही कसोटी जी आहे, ह्या दोन कसोट्या सर्वात सोप्या कसोट्या आहेत. पाहूयात सहाची कसोटी. दिलेल्या संख्येला दोन व तीन या दोन्ही अंकांनी मिळून निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. पहा एक संख्या घेऊयात आपण चार हजार तीनशे छप्पन्न, चार हजार तीनशे छप्पन्न. आता दोनने भाग जाण्यासाठी त्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असावा लागतो. तर सहा हा अंक आहे या ठिकाणी आणि तीनने भाग जाण्यासाठी अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे. चार अधिक तीन अधिक पाच अधिक सहा यांची बेरीज पहा, चार आणि तीन सात, सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा. तर अठरा या संख्येला तीनने भाग जातो आणि एकक स्थानी जर पाहिलं तर सहा अंक आहे, त्यामुळे दोनने सुद्धा भाग जातो. म्हणून या पूर्ण संख्येला चार हजार तीनशे छप्पन्नला सहाने भाग जाणार आहे. अजून एक संख्या आपण घेऊयात. समजा नऊ हजार दोनशे सोळा घेतलं, नऊ हजार दोनशे सोळा एकक स्थानी सहा आहे, त्यामुळे दोनने भाग जाईल आणि अंकांची बेरीज जर केली आपण अंकांची बेरीज तर पहा नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि सहा अठरा, त्यामुळे ही तीनच्या पटीतील संख्या आहे. त्यामुळे अठराला तीनने भाग जातो आणि एकक स्थानी सहा असल्यामुळे दोनने सुद्धा या संख्येला भाग जातो. त्यामुळे या पूर्ण संख्येला नऊ हजार दोनशे सोळाला सहाने निशेष भाग जाणार आहे. सातची कसोटी. समजा एखादी संख्या आपल्याला दिलेली आहे दोन हजार चारशे एक, तर काय करायचं, एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करायची. आता एकक स्थानचा अंक काय, एक. एक या संख्येची काय करूया आपण, दुप्पट करूया. किती येणार आहे, दोन. ही दोन संख्या उर्वरित संख्येमधून वजा करायची आहे. दोनशे चाळीस वजा दोन किती येणार, दोनशे अडतीस. आता पहा याला सातने भाग जातो का, सात त्रिक एकवीस, दोन राहतील, सात चौक अठ्ठावीस, बाकी किती येते, बाकी शून्य येते. त्यामुळे दोन हजार चारशे एक या संख्येला सातने भाग जाणार आहे. समजा आपण दोनशे अडतीसमधून सुद्धा दोनशे अडतीस आलेली आणि आठची दुप्पट केली असती पुन्हा तर सोळा आली असती. आठची दुप्पट किती, आठची दुप्पट सोळा, आणि सोळा ही संख्या जर तेवीसमधून वजा केली असती पुन्हा तर किती आली असती या ठिकाणी, सात. पहा, तर अशा पद्धतीने आपण सातची कसोटी ओळखू शकतो. दिलेल्या एकक स्थानच्या समजा एखादी संख्या तुम्हाला दिली असेल तर एकक स्थानचा अंक जो आहे त्याची दुप्पट करायची आणि उर्वरित संख्येमधून काय करायची, वजा करायची. याला सातची कसोटी असं म्हणतात. आठची कसोटी शेवटच्या तीन अंकांनी मिळून बनणाऱ्या संख्येला आठने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो.
एक संख्या घेऊयात आपण आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस, आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस. पहा शेवटचे तीन अंक, शेवटचे तीन अंक कोणते? सहा चार आठ आणि सहा चार आठ यापासून सहाशे अठ्ठेचाळीस ही संख्या बनते. आता या संख्येला जर आठने भाग जात असेल, पहा आठ अठ्ठी चौसष्ट आणि आठ एक आठ भाग जात आहे, त्यामुळे या पूर्ण संख्येला आठने भाग जाईल. समजा आपल्याला एक संख्या दिलेली आहे नऊ हजार, मग या संख्येला आठने भाग जाईल का? तर जाईल. कारण का? तर लक्षात ठेवायचं आहे शेवटी तीन शून्य जरी असतील, शेवटी तीन शून्य, तर त्या संख्येला आठने भाग जातो. पहा भाग देऊयात आपण नऊ हजार भागिले आठ, आठ एक आठ, पुन्हा एक उरला, पुन्हा आठ एक आठ, दोन उरले, आठ दोन्ही सोळा, चार उरले, आठा पंचेचाळीस, बाकी किती राहिली? बाकी फक्त शून्य राहिली. त्यामुळे जर शेवटी तीन शून्य आले किंवा एकक दशक शतक मिळून एखादी संख्या तयार होत असेल आठच्या पटीमध्ये तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. जर शेवटी तीन शून्य असतील तर त्यालासुद्धा आठने निशेष भाग जातो. जशी चारची कसोटी आहे त्याच पद्धतीने ही आठची कसोटीसुद्धा आहे. तर आपल्याला आठची कसोटी आणि चारची कसोटी ही सेम वाटते, त्याच पद्धतीने तीनची कसोटी आणि नऊची कसोटीसुद्धा आपल्याला सेम वाटेल. पाहूयात मग नऊची कसोटी. नऊची कसोटी दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. एक उदाहरण घेऊयात, सहा हजार तीनशे चोपन्न, सहा हजार सहा हजार तीनशे चोपन्न, सहा हजार तीनशे चोपन्न. पहा आता यांची जर आपण बेरीज केली अंकाची, सहा अधिक तीन अधिक पाच अधिक चार, तर बेरीज किती येणार आहे? अठरा. अठरा या संख्येला नऊने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला सहा हजार तीनशे चोपन्नला नऊने भाग जाईल. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. समजा पाच हजार तीनशे सदुसष्ट दिलं, पाच हजार तीनशे सदुसष्ट ही संख्या दिली तर अंकांची बेरीज किती येते? पाच अधिक तीन अधिक सहा अधिक सात, पाच आणि तीन आठ, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सात एकवीस. आता एकवीसला नऊने भाग जाईल का? तर जाणार नाही, जाणार नाही. त्यामुळे या पाच हजार तीनशे सदुसष्ट या संख्येला सुद्धा नऊने भाग जाणार नाही, परंतु तीनने भाग जाईल. तीनने या संख्येला भाग जाईल, परंतु नऊने भाग जाणार नाही. तर या कसोटीमधला एवढाच फरक आहे की काही ठराविक संख्या ज्या आहेत त्या तीनने भाग जातात, परंतु नऊने भाग जात नाही, कारण नऊच्या पाड्यामध्ये एकवीस ही संख्या नाही. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे की दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज जर नऊच्या पटीत असेल तरच त्या संख्येला नऊने भाग जाईल. त्यामुळे प्रत्यक्षात आपल्याला काय करायचे आहे, अंकांची बेरीजच करायची आहे. पाहूयात पुढील कसोटी. दहाची कसोटी एकक स्थानी शून्य असल्यास दिलेल्या पूर्ण संख्येला दहाने निशेष भाग जातो.
समजा एक संख्या घेऊयात आपण आठ हजार पाचशे साठ. पहा, एकक स्थानी शून्य आहे, त्यामुळे दहाने निशेष भाग जाईल. कोणतीही मोठी संख्या घ्या, नव्याण्णव हजार आठशे पन्नास या संख्येला दहाने भाग जाईल. परंतु समजा आपण अशी घेतली आठ हजार पाचशे पंच्याहत्तर, तर या संख्येला जाईल का दहाने भाग? जाणार नाही, कारण का एकक स्थानी पाच आहे आणि ही पाचच्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असतो त्यावेळेस त्या संख्येला मात्र पाचने भाग जाईल, परंतु दहाने भाग जाईल का, तर दहाने भाग जाणार नाही. त्याला शेवटच्या शेवटच्या पातळीवर जर बघितलं आपण तर एकक स्थानी शून्य हा अंक असलाच पाहिजे, तरच त्या संख्येला पूर्ण भाग जाईल. तर अशा पद्धतीने आपण दोन ते दहापर्यंतच्या कसोटी घेतलेल्या आहेत. आता अतिशय महत्त्वाची कसोटी ती म्हणजे अकराची कसोटी आणि बाराची कसोटी. अकराची कसोटी दिलेल्या संख्येच्या एकाड एक अंकांच्या बेरजेतील फरक शून्य किंवा अकराच्या पटीतील असल्यास त्या पूर्ण संख्येला अकराने भाग जातो. पहा, दिलेली संख्या असते आणि एकाड एक अंकांच्या बेरजेतील फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने भाग जाणार आहे. एक संख्या घेऊयात आपण नव्या नऊ लाख नव्याण्णव हजार नऊ लाख नव्याण्णव हजार एकशे तीस. पहा, ही एक संख्या घेतलेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, नऊ नंतर नऊ आणि तीन हे एकाड एक अंक आहेत. पहा, तर नऊ अधिक नऊ अधिक तीन यांची बेरीज किती होणार आहे, नऊ नऊ अठरा, अठरा आणि तीन किती झाले एकवीस. त्याच पद्धतीने नऊ अधिक एक अधिक शून्य, नऊ अधिक एक अधिक शून्य यांची बेरीज किती होणार आहे, दहा. आता एकवीसमधून आपल्याला काय करायचं आहे, दहा वजा करायचे, एकवीस वजा दहा बरोबर किती येणार आहेत, अकरा. ठीक आहे, आणि त्यामुळे या संख्येला अकराने निशेष भाग जाईल. अजून एक दुसरं उदाहरण घेऊयात आपण, एकोणसत्तर हजार एकोणसत्तर हजार आठशे त्र्याऐंशी आठशे त्र्याऐंशी. पहा, एकाड एक अंक घेऊयात, सहा अधिक आठ अधिक तीन यांची बेरीज करूयात. सहा अधिक तीन नऊ, नऊ आणि आठ किती झाले, नऊ आणि आठ सतरा. त्याच पद्धतीने नऊ आणि आठ यांची बेरीज करा, दोनच अंक येतील एकाड एक, नऊ अधिक आठ बरोबर सतरा. तर ह्या अंकांची जी बेरीज आली ना त्यांच्यातील फरक घ्यायचा पुन्हा, सतरा वजा सतरा बरोबर किती येणार वजाबाकी शून्य. आणि आपल्याला सांगितलेलंच आहे फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जातो. परीक्षेमध्ये वारंवार अकराची कसोटी विचारली जाते, त्यामुळे पाठ असणं आवश्यक आहे, कारण परीक्षेमध्ये अकराची कसोटी, सातची कसोटी.
पहा, बाराची कसोटी तीन व चार या दोन्ही संख्यांनी भाग जाणाऱ्या संख्येला बाराने निशेष भाग जातो. म्हणजे एखादी संख्या जर असेल तर त्या संख्येला तीनने व चारने भाग जात असेल तर मात्र त्या संख्येला बाराने निशेष भाग जातो. पहा, इथून पुढच्या सर्व ज्या कसोट्या आहेत त्या जर तुम्ही अगोदरच्या कसोट्या पाठ केल्या तरच तुम्हाला या कसोट्या समजणार आहेत. तर आपण एक उदाहरण घेऊयात. पहा, एकतीस हजार पाचशे चोवीस. पहा, एकतीस हजार पाचशे चोवीस. आता ही संख्या घेतली तर पहा शेवटचे दोन अंक मिळून आपण पाहिलेलं की जर शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. आता ह्या संख्येला चारने भाग जातोच, परंतु तीनने भाग जातो का ते पण तुम्हाला पाहायचं आहे. तर अंकांची बेरीज करूयात आपण. तीन अधिक एक अधिक पाच अधिक दोन अधिक चार. पहा बेरीज तीन आणि एक चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि चार पंधरा. तर पंधरा ही तीनच्या पटीतील संख्या आहे, त्यामुळे तीनने सुद्धा भाग जाईल आणि चारने सुद्धा या संख्येला भाग जाईल. म्हणून या पूर्ण संख्येला एकतीस हजार पाचशे चोवीसला बाराने निशेष भाग जाणार आहे. अजून एक संख्या घेऊयात आपण, चौऱ्याहत्तर हजार दोनशे चव्वेचाळीस. चौऱ्याहत्तर हजार दोनशे चव्वेचाळीस. पहा, शेवटचे दोन अंक मिळून चारने भाग जातोयच. आता अंकांची बेरीज करून बघूयात. तीनची कसोटी कळेल आपल्याला आहे की नाही. तीन अधिक चार अधिक दोन अधिक चार अधिक चार यांची बेरीज पहा. सात आणि चार अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि चार एकवीस. तर या संख्येला सुद्धा तीनने भाग जाणार आहे. चौऱ्याहत्तर हजार दोनशे चव्वेचाळीसला या पूर्ण संख्येला तीन आणि चारने भाग जातोय म्हणून बाराने सुद्धा भाग जाणार आहे. बाराची कसोटी आणि अकराची कसोटी आणि त्यासोबतच तेराची कसोटीसुद्धा अतिशय खूप महत्त्वाची आहे. पहा, आता या ठिकाणी तेराची कसोटी, तेराची कसोटीमध्ये आपण पाहूयात. समजा एक उदाहरण घेऊयात, सहा हजार पाचशे एकोणचाळीस. आता हे उदाहरण घेतलेलं आहे मी. काय करायचं तर शेवटचा जो अंक आहे शेवटच्या अंकाला चारने गुणायचं आहे. नऊला आपण चारने गुणूयात. नऊ चौक किती झाले? छत्तीस. नऊ चौक छत्तीस. आलेली जी संख्या आहे, आलेला जो गुणाकार आहे तो काय करायचा आहे, उर्वरित संख्येमध्ये मिळवायचा आहे. सहाशे त्रेपन्न अधिक छत्तीस मिळवले. सहा आणि तीन किती? नऊ. पाच आणि तीन आठ आणि सहा. पुन्हा काय करा, आलेल्या उत्तरामध्ये शेवटच्या अंकाची चौपट करा, जोपर्यंत आपल्याला उत्तर मिळत नाही तोपर्यंत. नऊ चौक किती झाले? छत्तीस. छत्तीस या संख्येमध्ये मिळवा आता अडुसष्टमध्ये, तर छत्तीस मिळवूयात आपण. सहा आणि आठ चौदा, एक हातचा सहा आणि तीन नऊ, नऊ आणि एक दहा. पहा, तेराच्या पाड्यामध्ये एकशे चार आहे, त्यामुळे या पूर्ण संख्येला सहा हजार पाचशे एकोणचाळीसला तेराने भाग जाणार आहे. सातच्या कसोटीमध्ये पाहिलं आपण दुप्पट करत होतो, आता तेराच्या कसोटीमध्ये काय करतोय आपण चौपट करतोय, त्यामध्ये वजा करत होतो. तेराच्या कसोटीमध्ये काय करतोय, उर्वरित संख्येमध्ये आपण बेरीज करत आहोत. तर अशा पद्धतीने ही तेराची कसोटी आहे.
तीन पाच चौकट दोन चौकट सहा या सहा अंकी संख्येला तीनने पूर्ण भाग जाण्यासाठी चौकटच्या जागी असलेला समान अंक कोणता? तीनची कसोटी काय सांगत होते तर अंकांची बेरीज ही तीनच्या पटीमध्ये पाहिजे. तर यांची बेरीज करून घेऊयात आपण अगोदर. तीन अधिक पाच अधिक दोन अधिक सहा यांची बेरीज किती येणार आहे? तीन आणि पाच आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि सहा सोळा. आता सोळामध्ये आपल्याला काय करायचे, दोन चौकट आहेत. ठीक आहे, पहा आपण पहिला पर्याय घेऊया. समजा चौकटच्या जागी चार हा अंक घेतला तर किती बेरीज येईल? चार आणि चार आणि हे सोळा, सोळा आणि चार वीस, वीस अधिक चार बरोबर चोवीस. पहिलाच पर्याय बरोबर येतोय, कारण अंकांची बेरीज किती येते? चोवीस येते आणि चोवीस ही संख्या तीनच्या पटीमध्ये आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर येईल. टी टी पेपर एक दोन हजार चोवीसमध्ये आलेला सोपा प्रश्न आहे. पाहूयात पुढील प्रश्न. चार तीन स्टार स्टार सहा या संख्येस बाराने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी समान अंक असेल तर स्टार बरोबर काय? तर टी टी एक पेपर एकमध्ये दोन हजार तेराला विचारलेला प्रश्न. पहा आता स्टारच्या जागी बाराची कसोटी काय सांगते? बाराची कसोटी तर ज्या संख्येला तीनने आणि चारने भाग जातो, मग चारने भाग जाण्यासाठी शेवटचे दोन अंक अतिशय महत्त्वाचे आहेत, स्टार आणि सहा आहे. स्टारच्या जागी जर समजा आपण सात घेतला इथं तर भाग जाईल का पहा, सात शहात्तर संख्या होईल आणि याला चारने भाग जातोय का? चार एक चार, पुन्हा तीन उरतील, चार नऊ छत्तीस, भाग जातोय. आता सात अंक आपण इथे घेऊयात, इथे पण घेऊयात. पहा बेरीज करूयात अंकांची, तीनने भाग जातोय का पाहूया. चार अधिक तीन अधिक सात अधिक सात अधिक सहा, पहा चार आणि तीन सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, एकवीस अधिक सहा बरोबर किती येणार आहे? सत्तावीस. आणि तीनच्या पाड्यामध्ये सत्तावीस ही संख्या आहे. त्यामुळे पहा तर ही कोणती संख्या बनेल? त्रेचाळीस हजार सातशे शहात्तर. या पूर्ण संख्येला बाराने सुद्धा भाग जाणार आहे. त्यासाठी आपल्याला स्टारच्या जागी कोणता अंक घ्यावा लागेल? सात हा अंक घ्यावा लागेल. प्रश्न पहा, खालील पर्यायातील कोणती संख्या छत्तीसने विभाज्य नाही? तर हा प्रश्न टी टी पेपर एक दोन हजार चौदा साली आलेला होता. पहा छत्तीस, आता छत्तीसची कसोटी आपली पाठच नसते, त्यामुळे काय करायचं, छत्तीसची फोड करायची. कोणत्या संख्ये तीनने भाग जातोय का पहा, जातोय, ठीक आहे. परंतु छत्तीसची अशी फोड करायची की त्यांचा दोन संख्येच्या गुणाकाराच्या रूपात छत्तीस ही संख्या लिहिली जावी, असं तुम्हाला काय करायचे, त्याची फोड करायची. तर पहा काय करायचं, नऊ चौक छत्तीस अशी होती फोड, बरोबर. म्हणजे चारने आणि नऊने भाग ज्या संख्येला जाईल त्या संख्येला छत्तीसने भाग जाणार आहे. मग आता बघा, एकक आणि दशक मिळून चारने भाग जातोय. नऊने भाग जाण्यासाठी बेरीज करूया आपण. सात आणि सात चौदा, चौदा आणि चार किती अठरा, म्हणजे याला चारने भाग जाणार आहे. त्यासोबतच यालासुद्धा चारने भाग जाईल. अंकांची बेरीज केली तर एक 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 तीन, तीन आणि सहा नऊ, यालासुद्धा छत्तीसने भाग जाईल. त्याच पद्धतीने इथे पहा छप्पनला सुद्धा चारने भाग जातोय. अंकांची बेरीज करा नऊच्या कसोटीसाठी, नऊ आणि सात किती झाले सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि सहा सत्तावीस, यालासुद्धा जातोय. आता इथे चारने भाग जाईल परंतु नऊने जातोय का पहा, नऊ अधिक नऊ अधिक चार अधिक चार, नऊ नऊ किती झाले अठरा, अठरा अधिक आठ बरोबर किती सव्वीस. तर सव्वीस नऊच्या पाड्यामध्ये नाही, त्यामुळे छत्तीसने सुद्धा नऊ हजार नऊशे चव्वेचाळीसला भाग जाणार नाही. त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. परीक्षेमध्ये इथे लक्षात ठेवायचं नाही आहे यावरती आपल्याला फसवलं जातं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन घटकासह. धन्यवाद.